महापालिका निवडणुकीच्या कारणावरून जोशी गल्लीत शुक्रवारी दुपारी मनसे नेत्याचा मर्डर झाला. हा मर्डर प्रभाग क्रमांक 2 क मधील भाजपच्या समर्थकांनी केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात राजकीय वादातून भाजपमधील दोन गटात टोकाचा संघर्ष घडल्याचं चित्र पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी चांगलाच राडा झाला. सोलापुरातील जोशी गल्ली परिसरातील भाजपचे माजी नगरसेवक शंकर शिंदे यांचं संपर्क कार्यालय भाजपच्याच दुसऱ्या गटानं फोडलं. आपल्या समर्थक उमेदवाराला उमेदवारी न मिळाल्याच्या कारणावरून दुसऱ्या गटानं कार्यालय फोडल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावून हस्तक्षेप केला. मात्र येथील राड्यातच एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिवसा ढवळ्या उघडकीस आली. दरम्यान या घटनेनंतर महापालिका परिसरातील घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. सोलापूर शहरात राजकीय वादातून एकाची हत्या करण्यात आली असून बाळासाहेब सरवदे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष असलेले बाळासाहेब सरवदे यांची राजकीय वादातून हत्या झाल्याचा आरोप केला जात असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. सोलापूर महापालिका प्रभाग क्रमांक 2 मध्ये अर्ज माघारी घेण्यावरून शुक्रवारी भाजपच्या दोन गटात वाद झाला. प्रभाग 2 मध्ये शालन शिंदे या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या बंडखोर रेखा सरवदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. रेखा सरवदे यांनी अर्ज माघारी घ्यावा यासाठी शिंदे आणि सरवदे या दोन गटांमध्ये मोठा वाद झाला. या वादात भाजपचे नेते शंकर शिंदे यांचं कार्यालय देखील फोडण्यात आलं. मात्र त्याचवेळी शिंदे गटाच्या लोकांनी मध्यस्थीसाठी आलेले बाळासाहेब सरवदे यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप सरवदे यांच्या नातेवाईकांनी केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले बाळासाहेब सरवदे यांना उपचारासाठी सोलापूरच्या मार्कंडे सहकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान बाळासाहेब सरवदे हत्या प्रकरणातील 4 संशयितांना जेलरोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र डॉक्टर किरण देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. हे संपूर्ण पॅनल बिनविरोध करण्यासाठी भाजपकडून सरवदे कुटुंबावर हे संपूर्ण पॅनल बिनविरोध करण्यासाठी सरवदे कुटुंबावर भाजप नेत्यांकडून मोठा दबाव आणला जात होता. समाजात वाद नको म्हणून तो सोडवायला मनसे नेते बाळासाहेब सरवदे गेले होते. त्यावेळी शिंदे गटातील लोकांनी त्यांची हत्या केल्याचा गंभीर आरोप मनसेचे लोकसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत इंगळे यांनी केला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. दोन्ही गटांकडून सविस्तर माहिती घेतली जात असून घटनास्थळी पंचनामा आणि प्राथमिक तपास सुरू होता. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात संबंधितांवर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपासानंतर दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देण्यात आलं. सध्या परिसरात शांतता राखण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळं सोलापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांकडून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे.
गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे, त्यांचे जे मुलं आहेत ते MSC मध्ये नाव आहेत, हे नाव बघा. इथं काय झालं माहिती का?
मारहाण कुणा-कुणाला झाली? मारहाण कुणा-कुणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारते लागलाय. अजून ते काय त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेमकं सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबाचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, ह्या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, ह्या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे. यांना काही काळ्या पाणी कसं
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे, तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा,
माघारी घेतली होती का? आज माघारी घेतली होती?
हा, घेतली होती.
बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
बघा,
बोला बोला.
बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी 100 एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव. हो का? हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे.
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
ठीक आहे. कुटुंबाला.